हे का जास्त वेळ नाही बघा, शेतीचे दिवस आहेत, सगळा शेतकरी समाज आहे माझा. माझाही बाप अजून शेतकरी आहे, लंगोटीत माती घालतो. अजूनही दोन कंडीची अडीच कंडीची शेती आहे. कुणाला शंका असेल तर येऊन घरात बघून जा. हा, अजून कापलेली, आत्ताच कापलेली आहे, उडव्या बिडव्या घालून ठेवलेल्या आहे. तर आता परवा आईचा फोन आला, आई आईचा फोन आला. म्हटलं आई काय कसं काय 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 केलं शेतीचं कसं काय, बा आपलं हाय झालं थोडंफार, म्हणजे सगळं बांधून बिंधून लोटून सगळं ठेवून झालेलं आहे पावसाच्या आधी. पण म्हणते आई मला म्हणायला लागली, आई मला म्हणायला लागली की बा आपल्या आमचं म्हणजे गावठाणात घर असलं तरी डुकरा बिकरांचा तिकडे वावर असतो, आणि मग ते डुकर आपली शेती आहेत ना, म्हणून लोकांनी शेती पण सोडली बऱ्याचशा लोकांनी. आता काय रेशन फुकट भेटतोच आहे, तो रेशन बंद व्हायला पाहिजे तेव्हा शेतीकडे लोक वळतील असं माझं मत आहे. पण ते मरू द्या. पण आई म्हणायला लागली मला की आपल्या डुकरांनी ब थोडासा आपलं नुकसान केलेलं आहे, आणि सगळ्यांचं, माझंच नाही असं की बऱ्याचशा ठिकाणी होत असेल असं बोलत असतील. तर आता विषय कसा आणलाय तो बघा. आता शेतीचे दिवस पण आहेत, भात कापणीचे दिवस आहेत, अजून काही काही लोकांची झाली असेल, काही लोकांची शिल्लक असेल. तर विषय कसा आणलाय तो ऐक. रेकॉर्ड ब्रेक करुणाती खातो हा शेती, खातो कमी पण लोलतो जास्त. डुकर डुकर रान डुकर खातो कमी पण लोलतो जास्त. आणि बरं एकटा येत नाही, सगळं सगळा विचवाचा कसा बिराट पाटीव असा त्याच्यासोबत असतो सगळा. कोयलट, तुमच्याकडे काय म्हणतात तिला, मादीला काय म्हणतात? कोयलट. आमच्याकडे कोयलट म्हणतात बा. ऐका म्हणून करुणाती अहो खा खातो हा शेती, घुसून राती अकराला. कोण शौकीन असतील जातीला, आता आचारसंहिता चालू आहे हो. नाही म्हणजे बुवा रात्री गाणा घाला, आता जाव्याचो काहीतरी मिळत. काय काय करू नका तेवीस तारखेपर्यंत. हा. करुणाती खातो हा शेती, घुसून राती अकराला, कळू द्यायचं नाही चिटपाखराला, कळू द्यायचं नाही. हा, तो जो म्हणजे बरकंदार असतो त्याला एवढा साबूत सावधान बसायला लागतं, त्याच्या पायाचा थुकीचा सुद्धा आवाज खाली जायत नाही. असलो काय काय बरकंदार आहेत आमच्याकडं, आता नावा सांगत नाही, नाही तर जो सगळ्यांना नेती. <laughs> तुमच्याकडे पण असतील वायसर, इकडे मला माहिती आहे. असो ऐका, करुणा ती खातोय शेती, घुसून राती अकराला, कळू द्यायचं नाही चिटपाखराला, मारा गोळी या रानडुकराला, कळू द्यायचं नाही चिटपाखराला, मारा गोळी या रानडुकराला.
कळू द्यायचं नाही चिटपाखराला, मारा गोळी या रानडुकराला. कळू द्यायचं नाही चिटपाखराला, मारा गोळी या रानडुकराला.
ऐका पुढं. मेहनत केलेली उपसतो माती, केलेली मेहनत उपसतो माती, म्हणून लोकांनी सोडले शेती.
म्हणून लोकांनी सोडले शेती, म्हणून लोकांनी सोडले शेती.
अहो त्या ट्रेलरचा खर्च, बैलांना पोसायसाठी वर्षभर एक माणूस लागतो, खर्च काढा तुम्ही माणसाला, माणसांची मजुरी. शेतीला किंमत नाही, शेतीला धान्याला किंमत नाही, भाताला किंमत नाही मिळत आहे. पण मला एक गोष्टीचा निश्चितपणे अभिमान वाटतो मित्रांनो, घाटावरचे सर्व शेतकरी आत्महत्या करतात, पण माझ्या कोकणातला शेतकरी कितीही नुकसान होऊ द्या, डुकरानं करू द्या, वारा येऊ द्या, वादळ येऊ द्या, सुनामी येऊ द्या, महापूर येऊ द्या, माझ्या कोकणातला शेतकरी अजूनही आत्महत्या करत नाही. आपल्या याचं वैभव आहे. म्हणून सीतेनं सीतेनं दिलाय ना आशीर्वाद. सीतेनं म्हटली जळो हे कोकण जळो पण सारं पिकव. आणि म्हणून तुमच्या आमच्या दारामध्ये आज आंब्याची, काजूची, फणसाची लोळवण आहे सगळ्यांच्या घरी. आणि म्हणून हा सीतेनं दिलेला आशीर्वाद आहे. हा भूमी परशुरामानं वसवला शाहीर, पण माझ्या सीतेनं दिलेला आशीर्वाद. म्हणून मेहनत केलेली उपसतो माती, म्हणून लोकांनी सोडले शेती.
म्हणून लोकांनी सोडले शेती, म्हणून लोकांनी सोडले शेती.
काळा सुळेवाला, काळा काळा सुळेवाला हा दोन दाती, दोन दात असतात दोन. काळा सुळेवाला हा दोन दाती, प्रपंच घेऊन सारा संगाती.
प्रपंच घेऊन सारा संगाती, प्रपंच घेऊन सारा संगाती.
एक कोयलट त्याची बरोबर पलवून आणलेली ती, ती कोयलट असते. आता यांचा डुकरांची काही लग्न होतात होय, ती पलवूनच कुठं तरी आणलेली त्या, आणि चार पाच पोरा त्यांची पलवून आणलेली, ती सगळ्यांना घेऊन त्या शेतामध्ये शिरतात आणि नुकसान करतात शेतीचं. असं म्हणतोय, बुवाना बोलत नाही बा. करू नका घाय, आज सोडायचा नाही, अहो करू नका घाय, सोडायचा नाही. वर गेला, वर गेला जरी त्या शिखराला, वर गेला जरी त्या शिखराला, कळू द्यायचं नाही स्वप्नाला, कळू द्यायचं नाही चिटपाखराला, जयदीप दादा कळू द्यायचं नाही चिटपाखराला, मारा गोळी या रानडुकराला. कळू द्यायचं नाही चिटपाखराला, मारा गोळी या रानडुकराला.
कळू द्यायचं नाही चिडपाखराला, मारा गोळी या रानडुकराला. कळू द्यायचं नाही चिडपाखराला, मारा गोळी या रानडुकराला.
अरे करुणाती खातो या माती, करुणाती खातो या माती, घुसून राती अकराला. करुणाती खातो या शेती, घुसून राती अकराला.
करू द्यायचं नाही चिट पाखराला, गोळी मारा या रानडुकराला. करू द्यायचं नाही चिट पाखराला, गोळी मारा या रानडुकराला. करू द्यायचं नाही चिट पाखराला, मारा गोळी या रानडुकराला. करू द्यायचं नाही चिट पाखराला, मारा गोळी या रानडुकराला.